सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं सध्या इलेक्शन सुरू आहे. दोन दिवसांपासून प्रचार जोरात सुरू आहे. प्रत्येक पक्ष प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येकाचा प्रभाग हा जवळपास एका झेडपीच्या प्रभागाप्रमाणे आहे, त्याच्यामुळे प्रत्येक मतदारांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचायला वेळ लागतोय. तरी सुद्धा पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे हे सर्व उमेदवार या सर्व मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे मान्य विष्णू माने, जे गेले तीन टर्म या प्रभागाचं नेतृत्व करत होते, या प्रभागामध्ये सक्रिय होते. या प्रभागाचा कायापालट करण्यासाठी त्यांनी फार मोठं प्रयत्न केलेत आणि त्या पद्धतीनं त्यांनी कायापालटही केलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार. गेले तीन टर्म आपण या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे, परंतु यावेळची निवडणूक ही काही प्रमाणात वेगळी वाटते का?
नाही नाही, जर गेल्या तीन टर्माप्रमाणे जी इलेक्शन खेळले त्याचप्रमाणे नागरिकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आणि आशीर्वाद आहे. त्यामुळे आताही इलेक्शन जी गेल्या तीन टर्मपेक्षा चांगली आहे आणि लोकांचा विश्वास आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या पॅनलवरती निश्चितपणे राहील. अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली या महापालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल.
पण गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो की आता नुकतेच नगरपंचायत नगरपालिका निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सत्ता संघर्ष सुरू होता. राज्यात आपण एकत्रित आहोत आणि त्यांचा नारा असा आहे की राज्यात पण आम्ही आहोत, देशात पण आम्ही आहोत, त्यामुळे या ठिकाणीही आम्ही जर आलो तर तुमच्या भागाचा नक्कीच कायापालट होईल.
एक आहे, जसा त्यांनी विकास करणार आहेत तसेच अजितदादा सुद्धा या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री असल्यामुळं आमचा अनुभव सांगता आमची महापालिकेची बॉडीची मुदत संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि या महापालिकेचा विकास व्हावा यासाठी आप कुपवाड आणि सांगली मिरज कुपवाड शहरासाठी पन्नास कोटी रुपये दादांनी स्पेशल निधी दिला. त्या निधीमधून आठ कोटी रुपयाचा निधी माझ्या प्रभाग आठ मध्ये आला आणि त्यामधून पाटबंधारे ऑफिस ते कुपवाड बालाजीनगर जाणारा चार कोटीचा रस्ता असेल, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारकाचा विकास असेल, मल्हारराव होळकर चौक असेल, अष्टविनायक नगर, तुळजाईनगर, अमृतनगरमधील अंतर्गत रस्ते असतील, असे विविध कामं आनंदनगरमधील रस्ते असतील, मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला करण्यामध्ये यश आलं. जिजाऊ गार्डन असेल, म्हणजे दादांनी कधी सत्ता राजकारण म्हणून केलं नाही, कायम लोकांना साथ देण्याचं, ज्या शहराची गरज आहे त्याप्रमाणे निधी देण्याचा. परवा सुद्धा आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक मुंबईला घेतली. दादांनी अजून पन्नास कोटी पुढच्या टप्प्यामध्ये निधी देतो म्हणून त्यावेळी आम्हाला आम्ही न मागता जाहीर केलं. जेवढी ताकद भाजपची आहे तितकीच ताकद अजितदादांची आहे, त्यामुळे आमच्या प्रभागावरती कुपवाडमध्ये काहीही फरक पडणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतला हा विस्तारित भाग आहे. मोठ्या प्रमाणात M I D C area असल्यामुळं कामगारांची संख्या इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि इतर शहराच्या मानानं जर विचार केला तर ह्या भागाचा विकास आणि विस्तार वाढत आहे. तर विकासाच्या दृष्टिकोनातून पुढची पावलं काय आहेत?
आता काय झाले, कुपवाड ड्रेनेज योजनेच्या कामामुळं जवळजवळ शंभर टक्के रस्ते खराब झाले. त्यात तीस चाळीस टक्के आमदार फंड असेल, महानगरपालिका फंड असेल किंवा अजितदादांच्या फंडामधून आम्ही ते रस्ते करण्याचा प्रयत्न केला. पण राहिलेली साठ टक्के रस्ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही महापालिकेमध्ये आमची सत्ता आल्यानंतर संपूर्ण वार्ड क्रमांक आठ असेल, कुपवाड शहरामधले ड्रेनेजमुळे खराब झालेले रस्ते प्रथम करणे आणि त्याच्यानंतर ओपन पीस डेव्हलपमेंटला आम्ही प्राधान्य देणार आहेत. माझ्याच प्रभाग आठमध्ये शंभर पेक्षा जास्त ओपन पीस आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड असेल, मुलांना नागरिकांना ओपन जिम असेल, इंडोर जिम असेल, वेगवेगळ्या भागामध्ये अभ्यासिका, ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही सुविधा उपलब्ध करून देण्याचा आमचा माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा मानस आहे.
काल ज्या पद्धतीने इथं मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली त्याच पद्धतीने येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजितदादांची सभा इथं घेण्याचा प्रयत्न आहे का?
हो, अजितदादांची लास्टच्या टप्प्यामध्ये नक्कीच मोठी सभा होईल आणि जसं मिरजेला अजितदादांनी मिरजेच्या नगरसेवकांचा प्रवेश घेतला, तिथनं एक नवचैतन्य नव नवनिर्मिती सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये झालेली आहे आणि सगळ्या मतदार बंधूंचा कल हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे.
आज आपल्यासोबत होते प्रभाग आठ मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार माने विष्णू, जे गेले तीन टर्म या प्रभागाचं नेतृत्व करत आलेले आहेत आणि या प्रभागासाठी झटत आलेले आहेत. येणारा कालावधी सांगेल की पुन्हा चौथ्यांदा त्यांना मनपात पाठवून आपल्या भागाचा विकास आणखी करायचा का नाही.